आज आपण सगळेजण आषाढी एकादशी निमित्त एकत्र जमलो आहोत, बरोबर आहे? आषाढी एकादशी कोणत्या बाप्पाची म्हणून सेलिब्रेट केला जाते, सांगा मला. विठ्ठल बाप्पा. Correct, correct, correct. शाळेमध्ये पण झालं ना काल विठ्ठल बाप्पाचं सगळं म्हणून झालं की नाही? हा, तर आपण आज काय काय करणार आहोत? आपण विठ्ठल बाप्पाचे सॉंग्स म्हणणार आहोत, गाणी म्हणणार आहोत, विठ्ठल बाप्पाचा गजर करणार आहोत. काय करणार आहोत? गजर करणार आहोत. सगळे मिळून करणार ना गजर, आम्ही सांगणार तसा? Very good. मग मी सुरू करू का कार्यक्रमाला आता?
हो.
प्रारंभी नमस्कारितो श्री ओंकार, तू वेदांचाही प्रथम ओंकार. जय जय स्वस्वरूपा अमर तू आत्मरूप.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचनी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली. सगळ्यांनी हात जोडा, छान डोळे मिटा, आपण पसायदान म्हणूया. ओके मुलांना. पाताळ विश्वात्मके येणे वाग्यज्ञे पोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे घरांशी व्यंकटी सांडो, तया सकले रती मांडो ज्ञानदेव सुखिया.